नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आता वाजले त्या बघा किती किती वाजले त्या, 3:30 वाजले. तर तुम्ही बघू शकता 3:30 वाजले त्या. यांनी मला 2:30 वाजता उठवले बघा. आणि चला म्हणे, रात्री म्हणलं 5 वाजता उठायचं आणि 6 वाजता निघायचं.
चला, झाली ती सगळी तयार झाली ती 3:30 वाजता पाठाच्या. तर देवगीतार घेऊन चाललोय मस्त फिरायला. नाद खुळा.
तर आम्ही चाललो बघा फिरायला आता मस्तपैकी डोंगरात.
हा.
काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, काय हॉटेल, एक ओके मध्येच आहे सगळं असं म्हणत आपल्याला जायचं आहे.
काय डोंगर, काय पाणी, काय धबधबा, हा. हा. हा, मस्तपैकी पाठाचा आनंद घेत जायचं. ह्यांना म्हणतो आवरा पटापटा, तरी एक आवरायचं नावच घेणं. 3:30 वाजले हेतच इथनं 5 वाजता निघलं म्हणजे कसं जरा पाठात धोका बिका आपल्या मोहोळमध्ये बी काय तर बघायला भेटत जाताना भिगवणला काहीतरी काय भेटलं तर भेटलं तेवढंच आपलं. सकाळ सकाळचा सीन, सूर्य बिर्य उघडताना कसं भारी दिसतंय, एक नंबर सीन घ्यायचं बघा, नाद खोळा दिसते. आता ही दोन राहिली ती खडोळी.
आता हे लेकरं पण उठले ती बघा एवढ्या लवकर.
हा
काय गं, कसं ऐकत बसली शिवानी.
हा.
आणि आत्याचं पण आवरलंय आता आम्ही.
आत्या आवरल्या बी काढला अजून व्हिडिओ होय.
हां, तर
तो ती दोन लेकरं बघ कशी बसते तिकडे.
मग मांजरं पण आम्हाला घेऊन जायचे, ती वाट बघत बसली ती आत्याची.
हा.
तर
तर मी कसा दिसतोय सांग कमेंट बॉक्स मध्ये.
हां, नवीन नवीन कपडे घातले ते.
नवीन शर्ट घातलाय.
तर चला आम्ही निघायची तयारी करतो, तुम्ही बघायची तयारी करा.
हा, मग काय
पुढचं पुढचं व्हिडिओ कंटिन्यू कंटिन्यू बघत राहा. तुम्हाला लय काय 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 वेगळं वेगळं बघायला भेटणार आहे आणि आम्हाला पण फिरायला भेटणार आहे. तर चला जाऊया मग.
आले मला तरी ग बाई.
इथंच थंडी वाजाली, मग तिकडं गेल्यावर काय करचाल?
अगं लय गरम पाणी नव्हतं ग.
हं. तर आमच्या सासूबाई पण आता आंघोळ करून तयार आहे. ते आता चहा प्यायचा आणि निघा पिक्चर बघायचा.
नाही का पिक्चर बघायचा, पिक्चर जायचं आहे.
हं. <laughs> म्हणजे निघायचं व.
हा निघायचं.
हां, म्हणजे आपल्याला पुढं पुढं लवकर लवकरात लवकर पोचता येईल.
हा बसता येईल पण तो अजिबात भ्यायचं नाही हो, कुठं जायचं तिकडं जायचं हो.
हां. हां, बेणार आहे मी.
भ्यायचं नसतं.
भीती काय, कुठं जाईल तिकडं म्हणजे समोर बघितल्यावर भीती वाटत असते.
बंद धर, दट करायचं मन.
हां, असू द्या. चला आम्ही जात आहोत, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. चला रे निघालो आम्ही मस्तपैकी गाडीत बसलो बघा. आता घराच्या थोडंसं म्हणजे पुढं आला, आता म्हणजे आमच्या मोहोळमध्ये आला.
मोहोळमध्ये नाही अजून आलो,
आई मोहोळमध्येच आलो की.
रोडला आला रोडला.
हं.
तर चला मित्रांनो, आमची ट्रिप तर चालू झाली आता. बघू आता कसं कसं होतंय, कसं कसं नियोजन.
मग काय तर.
सकाळच्या 4:30 वाजले आपुट होय.
हं. तर आता आमचं आता ही रोडला लागलो आम्ही आतमधनं लय आम्हाला मोहोळ.
आला बघा मेन रोड लागला आता. चला गणपती बाप्पा मोवा, मंगलमूर्ती मोवा,
थांबा मी म्हणते सगळेजण माझ्या मागणं म्हणा, गणपती बाप्पा
मोरया
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया.
तर आमचा प्रवास सुखाचा हो, गणपती बाप्पा आमच्या पाठीशी राहो. चलो
हा, चला की आता चौक दाखवू एक बारीक, तेवढा चौक आहे आपला तिथं, चौकात दाखवू.
मग काय तर.
महाराजांचं दर्शन घेऊन पुढे जाऊ आता मस्त.
हो चला.
हा.